रत्नागिरीचे माजी नगराध्यक्ष बंड्या साळवी हे कालपर्यंत विधानसभा उमेदवारीसाठी इच्छुक होते, परंतु या उमेदवारीमधून त्यांनी आता माघार घेतली आहे. दोन दिवसापूर्वी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यासोबत झालेल्या बैठकीनंतर त्यांनी आपला निर्णय जाहीर केला आहे. नेमकं त्यांनी असं का केलं, काय आहे याचं कारण, ते त्यांनी माय कोकणशी बोलताना सांगितलं आहे.
मी बाळासाहेबांचा सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, पक्षप्रमुखांचा आदेश मानणारा कार्यकर्ता आहे. मी माघार घेतली म्हणजे मी कुठेतरी कमी पडलो असं नाही आहे की माझ्यासमोर जे दोन इच्छुक उमेदवार आहेत ते माझ्यापेक्षा ज्येष्ठ आहेत. बनेसाहेब असतील, महाडिक साहेब असतील, या तालुक्यासाठी त्यांचं मोठं योगदान आहे, पक्ष वाढवण्यासाठी मोठं योगदान आहे. आणि तेच मा माझ्याकडे त्यांनी जी इच्छा प्रकट केली की मा आम्हाला पण ही उमेदवार निवडणुकीची आमची इच्छा आहे, अजून तुम्हाला भरपूर संधी ह्या ठिकाणी पक्षामध्ये मिळेल निवडणुकीची उमेदवारीची, पण आमचा आम्ही आता ह्यापुढे निवडणूक लढवणार नाही असं उदय बनेंनी स्वतः मला येऊन घरी आणि इथे शाखेमध्ये सांगितलं. त्यामुळे मी त्यांचा मान राखून मी पक्षप्रमुखांबरोबर माझी अठ्ठावीस तारखेला मिटिंग झाली, त्या पक्षप्रमुखांना मी असं सांगितलं, मी इच्छुक होतो, काल होतो, आज होतो, उद्याही आहे, पण माझे ज्येष्ठ सहकारी हे स्वतः निवडणूक लढवण्यास तयार असल्यामुळे मी माझी विधानसभेची उमेदवारी मागं घेतोय आणि जो पक्षप्रमुख आपण जो उमेदवार मला द्याल, ज्याच्या हातात मशाल द्याल, त्याला निवडून आणण्याचं काम मी बंड्या साळवी म्हणून माझे सगळे पदाधिकारी करतील.
तुमच्या मनात काही वेगळं नाहीये ना, असा प्रश्न देखील आम्ही त्यांना विचारला.
मी कदापि जर वेगळं माझ्या मनात असतं तर मी अडीच वर्षापूर्वीच आपल्याला वेगळा दिसलो असतो. मी जिथे आहे तिथेच राहणार आणि चांगला सुखी त्या ठिकाणी आहे.
बाळमानेंचं माहीत नाही, पण पक्षप्रमुख ज्याला उमेदवारी देतील त्याला निवडून आणू, असंही ते यावेळी म्हणाले.
तो बाळमानेंचा विषय त्यांचा वैयक्तिक आहे तो. मी माझा पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, त्यांचा भारतीय जनता पार्टी आहे, त्यांचा काय विषय आहे त्याच्याशी देणं घेणं माझं काही नाही. आम्हाला जो पक्षप्रमुख उमेदवार देतील तो निवडून आणण्याचं काम आम्ही करणार.
बंड्या साळवी यांनी माघार घेतल्यानं शिवसेनेमधून आता दोनच इच्छुक उमेदवार उरले आहेत. एक आहेत राजेंद्र महाडिक आणि दुसरे आहेत उदय बने. आता या दोघांपैकी कोणाला उमेदवारी मिळते की तिसऱ्याच उमेदवाराचं नाव घोषित होतं हे लवकरच स्पष्ट होईल. मुश्ताक खान, माय कोकण, रत्नागिरी.